नमस्कार, आज आपण टिफिनरेसिपी बनवत आहोत. टिफिन रेसिपीमध्ये पावट्याची आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये अर्धी ती पाऊण वाटी पावट्याची शेंगा आपल्याला निवडून घालून घ्यायचे आहेत. हे पावटे आपल्याला डाग पडले तिथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पावटा अशा पद्धतीने जर भाजून घेतला तर तो चवीला तुरट लागत नाही, त्यासाठी पावटा सर्वात आधी भाजूनच घ्यायचा. आता हा भाजलेला सर्व पावटा आपण बाजूला काढून घेऊयात. कढई गरमच आहे, गॅसही मंद आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की यामध्ये आपण आले, लसूण, खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला दोन ते अडीच चमचे घालून घ्यायचे. pavtyachiaamti बनवताना मसाला जर जास्त प्रमाणामध्ये घातला तर याची टेस्ट खूपच छान लागते. आता हा मसाला आपल्याला संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. मसाला बघा छान असा गोल्डन रंगाचा झालेला आहे. यामध्ये बारीक आकारामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घेऊया. हे टोमॅटोही आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ आपण भाजून घेणार आहोत. टोमॅटो बघा एकसारखे मसाल्यामध्ये भाजले गेलेले आहेत. मसालाही आपला छान भाजला आहे, तेलही बऱ्याच प्रमाणामध्ये सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर घालूया आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. अगदी थोडासा रंग येण्यासाठी यामध्ये काश्मीरी लाल तिखट मी घालून घेतलेला आहे. आता हा पण हा मसाला पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेऊया आणि मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मसाला जर तेलामध्ये छान भाजला गेला तर कोणत्याही भाजीची चव छानच लागते, हे मी तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे मसाला आपला भाजूनच घ्यायचा. आता यामध्ये भाजून ठेवलेले पावटे आपण घालून घेऊयात. सर्व पावटे मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये बटाटे जे आपण मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले होते तेही आपण यामध्ये घालून घ्यायचे. बटाटे चिरल्यानंतर कायम पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत आणि लालसरही होत नाहीत. आता हा बटाटेही बघा आपण या मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घट्ट बनवायचं असलं तर जरा कमी पाणी घालायचं आणि जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी बघा एक तांब्या पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. हा लहान आकाराचा तांब्या आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही भाजी एकसारखी मिक्स करून घेऊयात. गॅस आता मोठा करूया आणि याची पटकन उकळी काढून घेऊया. याला पटकन उकळी यावी यासाठी यावरती झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवल्यामुळे भाजीला पटकन उकळी यायला मदत होते. तुम्ही बघा पाच मिनिटांमध्ये याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. रंगही याला छान आलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. मसाला आपला एकसारखा मिक्स करून झाला की थोडा वेळ आपण हा बटाटा आणि पावटा शिजवून द्यायचा आहे. छान असं याला तेल सुटायला सुरुवात झाली आणि थोड्या प्रमाणामध्ये हा रस्सा आटला गेला, कमी झाला तर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी ही दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेणार आहे. हे कूटही आपण आता यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तुम्ही बघा याला घट्टसरपणाही छान आलेला आहे आणि दिसतानाही खूप छान दिसत आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी मिळून छान येते आणि याला तेलही बऱ्याच प्रमाणामध्ये सुटलं जातं. आता आपण ही कढई दुसऱ्या गॅसवरती ठेवून देऊया. आता आपण यासोबत खाल्ली जाणारी ज्वारीची भाकरी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक मोठ्या आकाराची परात घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये पाणीही घेतलेलं आहे. सर्वात आधी चाळणीने आपल्याला ज्वारीचे पीठ चाळून घ्यायचे. पीठ चाळून झालं की यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दुसऱ्या हाताने आपल्याला पाणी घालत याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना नेहमी पाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वापरायचं. ज्या प्रमाणामध्ये पाणी यामध्ये मुरत आहे तेवढंच पाणी आपण घालून घ्यायचं आणि मऊ अशी कणिक मळून घ्यायची. ज्वारीच्या पिठाची भाकरी करताना कायम लक्षात ठेवा, जर तुम्ही ज्या प्रमाणामध्ये कणिक मळत असता त्यावेळेस पाण्याचे योग्य प्रमाण आणि ही कणिक आपल्याला जेवढी होईल तेवढी चोळून मळून घ्यायचे, म्हणजे भाकरीची चवही छान लागते आणि भाकरी मऊ लुसलुशीत तयार होते. आपली कणिक आता मळून तयार झालेली आहे. याचा आपण उंडा करून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला लहान मोठी भाकरी करून घ्यायचे तेवढा आपण उंडा करून घ्यायचा. आमच्या इथे एवढ्या आकाराची भाकरी बनवतात त्यामुळे मी मोठ्या आकाराचा उंडा घेतलेला आहे. आता आपण यावरती थोडं पीठ घालून घेऊया आणि ही भाकरी हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने मोठी करून घेऊयात, म्हणजेच थापून घेऊयात. चवीला खूपच छान लागते अशा पद्धतीने जर तुम्ही भाकरी बनवली तर. आता ही भाकरी बघा बनवून तयार झालेली आहे. तवाही आपला गरम झालेला आहे. आता गरम झालेल्या तव्यावरती आपल्याला ही भाकरी घालून घ्यायची आहे. जेव्हा आपण भाकरी तव्यामध्ये टाकतो त्याआधी तवा कडकडीत गरम झालाच पाहिजे. आता यावरती बघा पाणी लावून घेऊया आणि उलथण्याच्या साहाय्याने ही बाजू पलटी करून घेऊयात. साधारण दोन मिनिट लागतात ही भाकरी खालच्या बाजूने भाजायला. लगेच भाकरी वर येते बघा, कडाच्या बाजू वरती आल्या की समजायचं खालची बाजू छान भाजली गेलेली आहे. आता आपण दुसरी बाजूही भाजून घेऊयात. टम्म अशी भाकरी बघा फुगली जाते. मी तव्यामध्ये तुम्हाला भाजून दाखवत आहे. तुम्ही तवा काढून गॅसवरती जरी अशीच भाकरी भाजून घेतली तरी ती भाकरी चवीला छान लागते. इथे बघा आपली ज्वारीची भाकरी बघा छान अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूने एकसारखी भाकरी भाजून झालेली आहे. आता आपले पावट्याचे रस्सा भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरी आणि बटाटा पावट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. यातला बटाटाही बघा छान शिजला गेलेला आहे. पावटाही अगदी थोड्या वेळात शिजला जातो आणि कालवण छान मिळून येतं. आता हे तयार झालेलं आपण ताटामध्ये काढून घेऊयात. गरमागरम अशी ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत पावट्याची आणि बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी कशासोबतही खाऊ शकता, भात, चपाती, चवीला खूपच छान लागते अशी ही रेसिपी आहे. टिफिन रेसिपी म्हणून ही रेसिपी खूप छान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.